स्वागत है, है जिनको आप देवता बोलते हैं देवता के समान मंदिर रहता है जहाँ पे अपने सब बच्चे तैयार हो जाते हैं अधिकारी बन जाते हैं, सब माँ बाप का एक खाब रहता है कि यहाँ जाके मेरे बेटियां बेटे अच्छे ये यह बने पर यहाँ पे इतना बुरा इतना बुरा इतना घटिया कुछ हुआ कि हम तय भी नहीं कर सकते कि ऐसा कुछ हुआ है अ सही में तो जो जो भी कोई आरोपी है आरोपी बोले तो जिसने भी ये किया है ऐसा तो उनको कड़ी से कड़ी सजा होना चाहिए फास्ट ट्रैक में ये केस दाखिल करके प्रशासन हो शासन हो इन्होंने सही में इनको जो भी आ, कड़ी से कड़ी सजा देनी चाहिए देनी चाहिए तमसा प्रकरण जे चालू आहे अत्ताच गालपوين मुलीवर जे काही अत्याचार झाला ज्यावेळेस ही घटना मला कळाली मी दिल्ली मध्ये असताना मला काही पत्रकारांनी आणि काही माझ्या कार्यकर्त्यांनी निरोप दिला की असे असे प्रकार झालेला आहे मी थोडीशी चौकशी केल्याच्या नंतर ज्या वेळेस मला लक्षात आलं की हा माध्यमिक शाळेवरचा आमचा मुख्याध्यापक आहे मी स्वतःहून डीवायच पी मॅडमला फोन करून सांगितलं की कठोरवर कठोर कारवाई झाली पाहिजे मी अशा कोणत्याही गोष्टीमध्ये कधीही कोणाला पाठीशी घालत नसतो मी साधा कोणी दारू विक्रेते असेल किंवा वाळू विक्रेता असेल किंवा कोणता मटकावाला असेल अशा लोकांच्या पाठीशी मी कधीही नसतो हा तर खूप मोठा गुन्हा आहे आणि अशा गुन्ह्याला पाठीशी घालणारा किंवा त्याचं समर्थन करणाऱ्यापैकी मी नाही त्यामुळे मी तातडीनं या आमच्या मुख्याध्यापकाला मी तिथून निलंबित केलं माझ्या नऊ तारखेचं त्याचं निलंबन आहे आणि पुढील कारवाई करण्यासाठी मी स्वतःहून डीवायस पी मॅडमला फोन करून सांगितलं की कठोरवर कठोर कारवाई झाली पाहिजे सत्य समोर सगळ्यांच्या आलं पाहिजे आणि जर तसं काही त्यांनी केलेलं कृत्य असेल तर त्याला शिक्षाही झालीच पाहिजे मी आपल्या माध्यमातून मी असं सांगू इच्छितो की मी त्या मुख्याध्यापकाला निलंबित केलेलं आहे नवीन मुख्याध्यापक पुजारी सर म्हणून तिथं कार्यान्वित केलेले आहेत आणि जर तो गुन्हेगार असेल तर ते त्याला शिक्षा नक्की होईल नागेश पाटील अशा गोष्टीच्या पाठीशी कधीही कोणी कुणालाही घालत नसतो हे आपल्या ज्ञानसाठी म्हणून मी मुद्दामून हा क्लिप आपल्याला देत आहे कारण मी सध्याला अधिवेशन चालू असल्यामुळं मी दिलेलं आहे इथून आल्याच्या नंतर ही पुढची प्रक्रिया मी सर्व आपल्याशी बोलेल पण सध्याला तरी मी त्याला निलंबित केलेला आहे आणि अजिबात अशा कुठल्याही गोष्टी पाठीशी मी घालणारा माणूस नाही आहे थँक्यू